वाशीमधून आरोपी पळतात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच हा त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेले.
सोबत त्यांच्या समोर
जे आरोपी आहेत ना ते आता म्हणजे आता वेळ लागतोय सापडायला. जे आरोपी आहेत ना ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, सीसीटीव्ही फुटेज, वाशीमधून आरोपी पळतात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच हा त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेले.
सोबत त्यांच्या समोर
आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातल्या आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे अँब्युलन्स बोलवली आणि ती अँब्युलन्स आता केजकडे आणायचे ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता, कारण की
कारण काय?
बॉडी लपवायची नाही ताई, त्यांना बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं.
आधीचे असे गुन्हे आहेत ना ते.
काय वळण देणार?
तर त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली होती.
हा
त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं
ते वेगळ्या पद्धतीमध्ये ते मॅटर मॅटर
टाकायचं,
आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकवर
वेगळं करायचं.
दाबायचं.
नेलं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा म्हणजे त्यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोहोचले आणि तिथे मग ते असं असं झालं ना, असं झालं, ते असा त्यांचा प्लॅन होता, पण तो तो अनसक्सेसफुल झाला, तो नाही झाला.
बरोबर. हा, आणि असं असा पूर्ण गावाला मारून टाकून दिलं.
कारण त्यांच्या गाडी मग
ते सक्सेस नाही व्हायचं कारण.
आणि.
गावातल्या गाड्या असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
गावातली पोरं होती.
आणि ज्या दिवशी आरोपी नऊ तारखेला जी घटना झाली त्या दिवशी आमच्या गाववाल्याने सांगितलं होतं की आरोपीचा फोन चालू आहे बारा वाजता,
मग
रात्री पण होता.
रात्री सुद्धा फोन चालू. त्या दिवशी सुद्धा परीक्षा पोलीस प्रशासन फक्त म्हणत होते मी अंत्यविधी करा, आम्ही आपण हुडकू,
हा तुम्ही दिली ना.
फक्त अंत्यविधी करा आपण हुडकू. फोन चालू असताना आम्ही त्यांना सांगितलं चालू आरोपीचा फोन चालू आहे, फोन लागतोय,
ज्यावेळेस माझ्या काकांनी फोन लावून म्हणजे सांगितलं की माझ्या भावाचं असं असं झालंय, तुम्ही पकडा, ते फक्त इतकंच सांगत होते की ह्या ह्या टायमापर्यंत ते येतील, ह्या ह्या टायमापर्यंत आम्ही सोडवतो.
तुमचा भाऊ वीस मिनिटांमध्ये घरी पोहोचल.
म्हणजे ज्यापर्यंत आमच्या हातात डेड बॉडी येत नव्हती तोपर्यंत माझा चाचा त्यांना कॉल करून विचारत होता, तुम्ही कधी आणून देणार आहेत, कधी आणून देणार.
छत्तीस कॉलेज
म्हणजे तेव्हा ते सांगत होते की जिवंत आहे.
वीस मिनिटात आणून सोडतो, दहा मिनिटात आणून सोडतो.
हा, जिवंत आहेत, आम्ही इथपर्यंत आले, आम्ही त्यांना.
और और कितना पीछे हो?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.